नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजची तारीख अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. आजपासूनचा हवामान अंदाज बघू. तर आजपासून आता वातावरण क्लिअर व्हायला सुरुवात होणार आहे. बघा, नाशिकमध्ये आणि अहमदनगरचा बराचसा भाग, बीड, त्यानंतर मराठवाड्यातील नांदेड, लातूर या भागात ढगाळ वातावरण राहील. पुण्यामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहणार आहे. डेन्सिटी आता पावसाची ढगाची कमी होणार, त्यामुळे जे तुरळक थेंब पाऊस जो सध्याच्या परिस्थितीत कुठे कुठे पडत होता, पाऊस कुठे पडणार हे आपण सांगितलं होतं, परंतु जिथे ढगांची दाटी, ढगांची घनता जास्त आहे त्या ठिकाणी काही थेंब पाऊस होणार हे आपण बोललो होतो. त्यानुसार आजपासून तेही चान्सेस फार कमी होत आहे. परंतु विदर्भात चंद्रपूर, यवतमाळ, त्यानंतर मराठवाड्यात हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, त्यानंतर औरंगाबाद, जालना या भागात ढगाळ वातावरण. उत्तर महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, नाशिक, जळगाव, धुळे या ठिकाणी ढगाळ वातावरण. त्यानंतर पुणे ढगाळ वातावरण राहील. ठीक आहे, बाकी ढगाळ वातावरण कुठेच राहणार नाही. त्यानंतर बारा तारखेला बारा तारखेपासून म्हणजे उद्यापासून आपल्याला वातावरण स्वच्छ पाहायला मिळेल. ठीक आहे, काही ठिकाणी अगदीच हलकं ढगाळ वातावरण तयार होईल, जसं की नंदुरबारमध्ये काही ठिकाणी, त्यानंतर सातारा, मराठवाड्यात, विदर्भात यवतमाळ, वाशिम, मराठवाड्यात हिंगोली, परभणी या भागात अगदी हलक्या प्रकारचं ढगाळ वातावरण राहील, परंतु पावसाची आता कोणत्याही प्रकारची शक्यता नाही. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर तेरा तारखेला सुद्धा आपल्याला वातावरण पूर्ण क्लिअर पाहायला मिळेल. त्यानंतर चौदा तारखेला सुद्धा आपल्याला वातावरण क्लिअर पाहायला मिळेल. आता त्यापुढे पंधरा तारखेपासूनचा आपण एक व्हिडिओ देऊ. ठीक आहे, तो व्हिडिओ मी जवळपास परवाच्या दिवशी देणार. तर त्यापुढे कधी आता शक्यता पावसाची आहे किंवा ढगाळ वातावरण निर्माण होईल, म्हणजे शेतीसंबंधी जी काही वातावरणाची माहिती पाहिजे त्याच्यावर आपण एक पंधरा तारखेच्या दरम्यान व्हिडिओ बनवू, कारण चौदा तारखेपर्यंत आपण बोललो आहे. आता एक शक्य झाल्यास तेरा तारखेला आपण व्हिडिओ बनवू, परंतु आता पावसाची शक्यता कुठेच नाही. Agripower नावाचं चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, Agripower नावाचं फेसबुक पेज तुम्ही फॉलो करा, प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाचा ग्रुप आहे ते तुम्ही जॉईन करा आणि काही प्रश्न असेल तर विचारा. धन्यवाद.